तर आज बनवणार आहे मी shepuchi bhaji. आणि shepuchi bhaji बऱ्याच जणांना आवडत नाही, त्याचा फ्लेवर जास्त येतो म्हणून. पण आज जी आपण ज्या पद्धतीने भाजी बनवणार आहे त्या पद्धतीने शेपूच्या भाजीचा खूप कमी फ्लेवर येईल. तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीने. तर इथे मी साधारण 200 ग्रॅम shepuchi bhaji घेतली आणि मस्तपैकी धुवून तिला कापून घेतलं किंवा बारीक अशी चिरून घ्यायची. त्यानंतर इथे एका कढईमध्ये मी तेल टाकलं 1 चमचा, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं टाकलं. त्यानंतर लसूण पाकळ्या साधारण 7-8 अशा बारीक कापून घेतल्या मी आणि मिरच्या घेतल्या 2-3 कापून, हिरव्या मिरच्या त्या टाकून घेतल्या. सोबतच एक कांदा पण कापून टाकून घेतला यामध्ये. आता हे छान फ्राय करून झालं की यामध्ये आपल्याला हे सुके मसाले टाकून घ्यायचे आहे. मीठ, हळद, तिखट, धने पावडर आणि थोडासा गोडा मसाला हे सगळं काही टाकून घेतलं. त्यानंतर ते सुद्धा फ्राय करून घेतलं आणि जी आपण भाजी तयार करून ठेवली होती shepuchi bhaji मस्तपैकी बारीक वगैरे कापून, तर ती भाजी यामध्ये टाकून घ्यायची आणि छान श्रिंक होईपर्यंत ही अशी मिक्स करत राहायचं किंवा फ्राय करायची ती. या भाजीमध्ये आपल्याला अजिबात टोमॅटो वगैरे वापरायचं नाही. तुम्ही वापरू शकता तुम्हाला आवड असेल तर, पण या भाजीमध्ये टोमॅटो वगैरे टाकत नाही आणि पाणीसुद्धा टाकायचं नाही. आपल्याला अशीच ही भाजी तेलामध्ये शिजवून घ्यायची आहे किंवा वाफेवर शिजवून घ्यायची आहे. यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे मी मूग डाळ भिजत ठेवली होती आणि ही मूग डाळ यामध्ये टाकून घेतली. तुम्ही भिजत ठेवू शकता मूग डाळ, नाही तर तुम्ही कच्ची टाकली तरी चालते, नाही भिजले तरी चालते. आणि ही मस्तपैकी मिक्स करून अशी छान 2-3 मिनटासाठी झाकून ठेवायची आणि परत 2-2 3-3 मिनटांनी झाकण उघडून असं परतवून घ्यायची ही भाजी आणि असं 2 ते 3दा अशी प्रोसेस करायची जेणेकरून भाजी छान शिजते. म्हणजे एकसारखं जर झाकण बंद राहिलं तर भाजी आपली करपू शकते, त्यामुळे झाकण उघडून 1-2दा परतवून घ्यायची. आता भाजी रेडी आहे. साधारण 10 मिनिट मी ही भाजी बनवून घेतली 10 मिनिटात आणि भाजी रेडी आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये मूग डाळ जास्त असल्यामुळे भाजीचा फ्लेवर कमी लागतो. बढिया बनते ही भाजी, तुम्ही नक्की बनवून बघा. गरमागरम चपातीबरोबर किंवा भाकरीसोबत खूप छान लागते. टिफिनवर सुद्धा न्यायला छान सोपी पडते ही भाजी. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. रेसिपीसाठी लागणारे साहित्य सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.